जय शिवराय मित्रांनो. हे बघा, मी आहे ना सोया वडी आहे ना, सोयाबीनचे जे वडी असतात त्याची भाजी करणार आहे. तर त्याचीच तयारी चालू आहे. मी कांदा बारीक करून घेत आहे ह्या मशीनमध्ये. तर बघा किती फक्त चार पाच सेकंदमध्ये एवढं बारीक झालं. खूप छान आहे हे मशीन. जर कोणाकडे नसेल तर प्लीज मागवून घ्या, खूप छान आहे, उपयोगाला येतं. आपल्यासाठी तरी भरपूर उपयोगाला येतं. जे वर्किंग वुमन असतात ना त्यांच्यासाठी खूपच चांगलं आहे हे, उपयोग छान होतो याचा. टोमॅटो, हिरवी मिरची आणि कोथिंबीर टाकले आहे याच्यामध्ये मी, आणि आता हे वाटप करून घेते. आणि अद्रक लसूणचा पेस्ट मी तयारच आणलेला आहे, आता ते टाकते मी. ठीक आहे, चालेल. तर हे बघा, हे वाटप. तर हे बघा, मी आता फोडणी देत आहे. तेल टाकले तीन पळी, दोन आणि अर्ध पळीच टाकले, जास्त होत होतं म्हणून कमी केले. आता जिरे टाकत आहे. जिरे तडतडले की लगेच मग हे कांदा टाकायचा आहे. हे बघा मित्रांनो, मैत्रिणींनो, मी अद्रक लसूणचा पेस्ट टाकला आहे. आता हे थोडंसं परतून घ्यायचं आणि त्याच्यानंतर ही जी प्युरी बनवलेली आहे टोमॅटो, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची, ती त्याच्यामध्ये टाकून घेणार मी. फ्रेंड्स, हे टोमॅटो प्युरी टाकत आहे मी. तर हे बघा, हळद टाकले थोडं त्याच्यामध्ये, हळद आणि मीठ टाकून आणि मसाला टाकून मी पर परतले होते सोयाबीनचे वडी. थोडंसं मीठ, लाल मसाला, हा घरगुती काळा मसाला आहे घरी बनवलेला, धनिया पावडर, आता हे सगळं जे मिश्रण आहे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. हे थोडं टाकायचं, गरम मसाला थोडंसं टाकायचं. तर बघा फ्रेंड्स, आता हे परतून झालेलं आहे मसाला, तेल सुटलेलं आहे. आता मी हे सगळं जे सोयाबीन वड्या फ्राय केले होते ते ह्याच्यामध्ये टाकून घेते. तर बघा आता हे मी व्यवस्थित परतून घेते. आणि हे बघा फ्राय हे पापड पण फ्राय करून घेतलेले आहेत. फ्रेंड्स, हे बघा रेडी आहे शेवग्याचं आमटी आणि सोयाबीन वडीची भाजी आणि पापड. या तुम्ही पण जेवायला. तुम्हाला जर माझं चॅनल आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.